ही कथा एका कुटुंबाला आलेल्या संकटातून स्वामींनी कसे बाहेर काढले याबद्दल आहे. अशक्य वाटणारी जमीन खरेदी आणि स्वामींची मदत. मधुकर आणि त्याची पत्नी शोभा यांना खूप वर्षांपासून त्यांच्या गावी एक मोठा शेतजमिनीचा तुकडा खरेदी करायचा होता. ही जमीन त्यांच्या पूर्वजांची होती, पण काही वर्षांपूर्वी ती त्यांच्या कुटुंबातून निघून गेली होती. ती जमीन आता एका मोठ्या आणि श्रीमंत माणसाच्या ताब्यात होती. मधुकर आणि शोभा यांच्याकडे तेवढे पैसे नव्हते की ते ती जमीन खरेदी करू शकतील. मधुकर आणि शोभा दोघेही स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते. त्यांनी स्वामींच्या फोटोसमोर बसून प्रार्थना सुरू केली. स्वामी, ही जमीन आमच्यासाठी खूप महत्वाची आहे. तुम्हीच आता काहीतरी मार्ग दाखवा. एक दिवस मधुकर शेताजवळून जात असताना त्याला एक वृद्ध तेजस्वी व्यक्ती दिसली. त्या व्यक्तीच्या डोळ्यांत एक वेगळेच तेज होते. ती व्यक्ती त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, तू घाबरू नकोस. ती जमीन तुलाच मिळेल. फक्त तुमच्याकडे जे काही पैसे आहेत ते घेऊन त्या जमीन मालकाकडे जा. मधुकरला त्या व्यक्तीचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. त्याने ती व्यक्ती सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडे जे काही पैसे होते ते घेऊन जमीन मालकाकडे गेला. जमीन मालकाने मधुकरला पाहिले आणि म्हणाले, तुम्ही इथे का आलात? मधुकर म्हणाला, मला तुमची जमीन खरेदी करायची आहे. माझ्याकडे जे काही पैसे आहेत ते घेऊन आलो आहे. जमीन मालकाने हसले आणि म्हणाले, तुम्ही या पैशांमध्ये ही जमीन कशी खरेदी करू शकता? ही जमीन खूप महाग आहे. मधुकर निराश झाला. पण त्याच क्षणी जमीन मालकाच्या पत्नीने त्यांच्या जवळ पाहिले आणि सांगितले, अहो, यांना जमीन द्या. मला असे वाटत आहे की आपण यांना मदत करायला पाहिजे. जमीन मालकाने आपल्या पत्नीचे बोलणे ऐकून आश्चर्य वाटले. त्याने मधुकरला सांगितले, मी तुम्हाला ही जमीन देण्यास तयार आहे, पण तुम्हाला मला तीन महिन्यांत उर्वरित पैसे द्यावे लागतील. मधुकरला धक्काच बसला. त्याने लगेचच जमीन मालकाशी बोलून जमीन घेतली. त्याला खात्री पटली की हे सर्व स्वामींच्या कृपेमुळे घडले आहे. त्यांनीच येऊन त्याला मार्गदर्शन केले आणि त्याला त्याची स्वप्नातील जमीन दिली. त्या दिवसापासून मधुकर आणि शोभा यांनी स्वामींची सेवा सुरू केली. त्यांना हे कळून चुकले की जेव्हा आपण प्रामाणिकपणे आणि पूर्ण श्रद्धेने देवावर विश्वास ठेवतो, तेव्हा देव कधी ना कधी आपल्या मदतीला धावून येतो.